देत नाही. अरे कोण म्हणतात देत नाही?
तुम्ही फसवा लागला. जर सर्व समाज एकत्र आले तर तुमच्या चांगल्या चांगल्याला आता लोकसभेला पाणी पाजलं राहणार नाही, कारण जास्त बोलून उपयोगाचं नाही. आता तर मी सांगितलं, हे तो जॅकी आहे और काशी मथुरा बाकी आहे, असं आम्ही सर्व लोक मिळून या ठिकाणी जोरात आंदोलन करतो. पुनश्च एकदा या ठिकाणी पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्य केल्याबद्दल, आमच्या घराचा घर म्हणते पण घराचा घर नाही आहे, गरीब आहेत म्हणून जास्त लोक घाबरतात. परंतु आता हे सर्व माहिती लोकांना, डिपार्टमेंटला बी हे सर्व पाहिजे आहे, म्हणून पोलीस प्रशासनाने बसलेलं आहे. सरकार कुणाचं बी असू दे.
महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने ST आरक्षणाकरिता राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये करत असताना आज सोलापूर शहरामध्ये तुळजापूर नाक्यावर आम्ही धनगर समाजाने एकत्रित येऊन या ठिकाणी रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे. मी सरकारना विनंती करू इच्छितो, गेल्या 50-60 वर्षापासून धनगर समाज ST आरक्षणापासून वंचित आहे. आमचे मुलं बाळं, आमचे विद्यार्थी, आमचे माता भगिनी कुठेतरी IAS झाले पाहिजे, तहसीलदार झाले पाहिजे, मोठे अधिकारी झाले पाहिजे, असं आमच्या गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी असताना कुठेतरी धनगड आहे असं अर्थ हे घालून पूर्वीचे जे कोणी राजकीय पुढारी आहेत, राजकीय सत्ताधारी आहेत, असे जे करून चूक करून ते आम्हाला आजपर्यंत सतवायचा प्रयत्न करतात. आम्ही या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज तर एक छोटीसं आंदोलन होतं, येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर एक चांगल्या मोठ्या प्रमाणात उद्रेक असं आंदोलन आम्ही छेडू. आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे, अन्यथा आम्ही गप्प बसणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं, आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय मल्हार. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी की जय. येळकोट, येळकोट.
आज आम्ही सोलापूर शहरातून 7 ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. या रस्ता रोकोमध्ये ज्या पंढरपूरला आमचे समाज बांधव हे सर्व आमरण उपोषणाला बसलेत, या सोलापूर जिल्हाधिकारीच्या कार्यालयामध्ये उपोषणाला बसलेत. अनेक ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून विरोधी पक्षाचे सत्ता असू दे किंवा सत्ताधाऱ्यांचा सत्ता असू दे, या लोकांनी आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही. त्यामुळे गेल्या 6 वर्षापूर्वी या ठिकाणीच आंदोलन केलं होतं, त्यावेळी काँग्रेसचं सत्ता होतं, परंतु बारामतीमध्ये फडणवीस साहेबांनी जे शब्द दिले ते शब्द पूर्ण करू शकले नाही. त्यामुळं धनगर समाज फार चिडलेला आहे. आम्हाला OBC आणि मध्ये जरांगे पाटला साहेबांनी म्हणल्यासारखं त्या ठिकाणी भांडण लावायचं काम कोणी केलं याची चौकशी झाली पाहिजे. आता पुन्हा आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रात अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी आमचे सर्व धनगर समाज मोठ्या प्रमाणात आंदोलन करायला आहेत. त्या आंदोलनाला आमचं एकच मत आहे की आम्हाला फसवू नका. जसं लोकसभेमध्ये या ठिकाणी मराठा समाज तुम्हाला जागा दाखवला आहे, आता यावेळी विधानसभामध्ये जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही धनगर समाज सर्व बांधवांनी मिळून तुम्हाला तुमच्या जागा आम्ही पण दाखवणारच आहे. फक्त एवढंच सांगायचं आहे, जागा दाखवायच्या अगोदर, निवडणुका व्हायच्या अगोदर, आमच्या या ठिकाणी आचारसंहितेच्या अगोदर आमच्या समाजाला न्याय द्या आणि मराठा समाजाला न्याय द्या. अजून कुठल्या कुठल्या समाजाला तुम्ही लिंगायत समाजाला ओबीसीमध्ये घालता म्हणून घातला नाही, मुस्लिम समाजाला घालता म्हणून घातलं नाही, सर्व समाजाला तुम्ही फसवणूक करायला लाव, जेणेकरून समाजामध्ये भांडण लावा लागला. हे भांडण न लावता सर्व समाजाला न्याय द्या. आमच्या धनगर समाजाला मात्र अनुसूचित जमातीमध्ये घालावं, अन्यथा आम्ही या विधानसभेला सर्वजण मिळून आम्ही बहिष्कार टाकणार नाही. पण जेणे कुणी काम करणारा आमचं पक्ष आहे त्या पक्षाला आम्ही मतदान करायला सांगणार आहोत.